नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला मिक्स डाळीपासून डोसे बनवून दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. डोसे बनवण्यासाठी मी मिक्स डाळ घेतली आहे आणि गुड लाईफचीही मिक्स डाळ घेतली आहे. म्हणजे आपल्याला दुकानामध्ये किंवा मॉलमध्ये हे मिक्स डाळ मिळते, तर त्याचे आज मी डोसे बनवणार आहे. खूप सुंदर डोसे तयार होतात, त्याच्यानंतर सॉफ्ट डोसे बनतात आणि चवीला तर अप्रतिम असे डोसे आहेत हे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर हे पौष्टिक डोसे आहेत, म्हणजे लहान मुलांसाठी, आपल्यासाठी, सर्वांसाठी सर्व डाळी मिक्स करून हे डोसे बनवले जातात. तर त्यासाठी मी तुम्हाला सर्वप्रथम माप प्रमाण दाखवते. मी दोन वाटी मिक्स डाळ घेतली आहे, त्यातली एक वाटी ह्या पातेल्यामध्ये घातली आहे आणि त्याच्यानंतर दोन वाट्या डाळ घेतली आहे, तर आपल्याला एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत, असं हे प्रमाण आहे. आता हे सगळं मी मिक्स करणार आणि त्यानंतर स्वच्छ दोन ते तीन पाणी आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ह्या सर्व डाळी आणि तांदूळ आपल्याला पाच तासासाठी भिजत घालायचे आहेत. डाळीला कसा एक थोडासा वेगळा असा वास येतो, त्याच्यामुळे ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे वाट्या बघा, ह्या दोन वाट्या आहेत, ह्यांचं मी प्रमाण घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर आता धुतल्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. पूर्ण आपल्याला डाळ भिजेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे बघा, हे वरपर्यंत असं पाणी आलं पाहिजे. आता डाळीच्या वरपर्यंत मी पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर मी झाकण लावून ही डाळ आपण पाच तासासाठी भिजत घातली आहे. त्यानंतर आपण बघूया. पाच तास झालेले आहेत आणि डाळ देखील खूप छान फुलली आहे. आता ही सर्व डाळ आणि तांदूळ जे आपण मिक्स केले होते ते मी आता मिक्सरला वाटून घेते. आणि मिक्सरमध्ये वाटताना ना एक लक्षात ठेवायचं, आपण एकदम बारीक असं मिक्सरला दळून घ्यायचं आहे ते. ही डाळ आहे ना आता मी स्वच्छ एका पाण्याने पहिल्यांदा धुवून घेते आणि त्यानंतर मिक्सरला वाटून घेते. सर्व डाळी आणि तांदूळ मी मिक्सरला दळून घेतलेला आहे. एकदम बारीक असं हे मी पीठ बनवलेलं आहे, हे बघा अशा पद्धतीने. ह्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालते आणि ते आपण ह्या पिठामध्ये टाकून देऊया. आता हे सर्व पीठ मी मिक्स करून घेते. अजून थोडं हे जाडसर आहे, त्यामुळे मी थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालते. जे आपण मिक्सरमध्ये भा वाटलं होतं ना त्याचंच पाणी आहे. थोडंसं पाणी घालून आपण मिक्स करून घेऊया. एकदम बारीक, एकदम हे बघा एक सुद्धा दाणा दिसत नाहीये, एवढं बारीक हे आपण वाटून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये ना मी थोडंसं मीठ घालते, म्हणजे आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे डोसे आहेत ना खूप चवीला टेस्टी लागतात आणि एकदम सॉफ्ट आणि खायला तर एक नंबर लागतात. आता एक दोन मिनटं हे मी व्यवस्थित असं ढवळून घेते.
ह्या ज्या आपण डाळी घातल्या होत्या ना भिजत, जवळजवळ चार ते जवळजवळ चार ते पाच प्रकारच्या ह्या डाळी असतात. म्हणजे उडदाची डाळ असते, चण्याची डाळ असते, मुगाची डाळ असते, उडदाची डाळ असते, अशा पाच प्रकारच्या ह्या सगळ्या डाळी असतात. आणि त्यानंतर तांदूळ घातले आहेत. तांदळाचं प्रमाण जे आपण घातलं आहे ते कमी घातलेलं, कारण डाळीचे आपल्याला मेन म्हणजे डोसे करायचे आहेत ना, त्यामुळे डाळ जास्त वापरलेली आहे. त्यामुळे याचा सर्व मिक्स करून घेतले. अजून एक दोन मिनटं असा मिक्स करून घेऊया. हे पीठ आहे ना मिक्सरला दळल्यानंतर आपण भिजत वगैरे घालायचं नाही आहे, आपण लगेच डोसे याचे बनवून घ्यायचे आहेत. मी डोसा करण्यासाठी एक पॅन घेतलेला आहे, त्यावर आपण थोडंसं तेल लावून घेऊया. असं व्यवस्थित आपण तेल लावून घ्यायचं आहे. पूर्ण तवा आपला गरम झालेला आहे आणि गरम झाल्यानंतर आपल्याला गॅस आहे तो बारीक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा डोसा टाकायचा आहे. अशा पद्धतीने एक डोसा टाकून घ्यायचा आणि त्यानंतर फिरवायचा आहे. त्यानंतर आपण झाकण ठेवायचं आहे. आता एक मिनिटानंतर हे झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपण हा मंद आचेवर डोसा केलाय, त्यानंतर हा पलटी करून घ्यायचा आहे. किती मस्त अगदी पातळ झालाय. आता डोसा आपण काढून घेऊया. किती सॉफ्ट झाले ना, एकदम सॉफ्ट. आता मी दुसरा डोसा करून बघते. अशा पद्धतीने करायचं आहे, हळूहळू फिरवायचा आणि त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. एक दोन मिनिटं आपण डोसा शिजवून द्यायचा आहे. त्यानंतर प्लेट पुन्हा मी काढून घेते आणि थोडंसं वरून आपल्याला पुन्हा तेल लावायचं आहे. आता झालेला हा डोसा हा मी पुन्हा काढून घेते आणि अशा प्रकारे सर्व डोसे मी हे बनवून घेते. अशा पद्धतीने सर्व मिक्स डाळीचे डोसे मी बनवून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर झालेले आहेत. त्यासोबत नारळाची चटणी आणि त्यानंतर बटाट्याची सुकी भाजी. चटणी आणि बटाट्याच्या सुक्या भाजीवर खूप सुंदर आणि टेस्टी असे डोसे लागतात. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा हे डोसे बनवून बघा, कारण हे डोसे जे बनवले आहेत ते खूप पौष्टिक आहेत. त्यासाठी आज मी खास ही रेसिपी बनवली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.